इथे ना वालीची शेंगाची वेल आहे. तुम्ही काय म्हणता याला? वालीच्या शेंगाच म्हणता ना? हे बघा, पाला सर्व सुकलाय तिचा, पण आता पाणी मिळतंय आणि हिवाळा सुरू आहे म्हटल्याच्यानंतर पुन्हा तिला फुलं येऊन शेंगा येतात आहे बघा. आणि शेंगा पण बऱ्यापैकी मोठ्या मोठ्या झाल्यात. माकड सारखे येतात आहेत, सारखं हाकवायला लागतं माकडांना, कारण का एक वेलच्या भरपूर शेंगा खाऊन टाकल्या त्यांनी. तुम्हाला दिसत असेल, हे बघा मस्त शेंगा आल्या होत्या. मग आता ह्या मी काढून घेते, एकदा तरी आम्हाला भाजी मिळू दे. <laughs> हे बघा, एक जुडी मिळाली. एक भाजीची झाली ना, होय की नाही? चला मग आता हीच भाजी बनवते. तेल तापलंय, त्यात घालते मी मिरची आणि कांदा. तर यात घालते मी टमाटर, लाल तिखट, हळद, गरम मसाला, कांदा लसूण चटणी, चवीनुसार मीठ. आता धुतलेली चवली आणि बटाटा. किती छान वाटतंय ना, परसवातनं ताजी ताजी भाजी आणायची आणि अशी करायची. आता मी याला झाकून ठेवते, याला एक थेंब पण पाणी लावायचं नाही. गॅस मंद. आता बघते मी. हा, भाजी छान झाली, काय सुगंध येतोय. आहा हा, एकदम परफेक्ट झाली. आता मी करते गॅस बंद. नाचणं आणि ज्वारीची भाकरी आणि सोबत परसवातली ताजी ताजी चवलीची भाजी. कशी वाटली तुम्हाला परसवातली चवलीची भाजी आणि भाकरी? नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.